श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषासी येती आता स्वामी चरित्र गाथा एकता पुनर्वृत्ती चुकले गत. अध्यायाच्या अंती अक्कलकोटी आले येती नपरायाचे दर्शन देती स्वच्छतेने राहती तया परी चोळापाचा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव. हे तयाचे सुकृत पूर्ण नित्य सेवा घडे तयाची. चोळापाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता सदोदित तिच्या चित्ता आनंद झाला स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती कामना चित्त धरुन्या. कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने व्हावे म्हणून या लग्न येती दूर देशाहून. शरीर भोग कष्टले संसार तापे तृप्त झाले मायामाळ पसाऱ्यात फसले ऐसे आले किती एक. भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते येती राज पुरविती. दृढ चरणी ज्यांची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटीत तया शास्ते केवळ नास्तिका प्रती तत्काळ योग शासन करिताती. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी हसून या म्हणती जनाची ढोंग्याच्या नादी लागला हा स्वामी नव्हे जो नाना भोग भोगी साधू लक्षणे ह्याच्या अंगे कोणते हो वसत असे. ऐसे तयानी निंदले समर्थानी अंतरी जाणले जे भक्तीसी जेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले नवल. एक एक भक्ताच्या घरी बैसले समर्थांचे स्वारी तेही दोघे अविचारी होते बरोबरी. संन्यासी तेथे या तिन्ही मूर्त्या बैसविल्या भक्त पाटावरती. श्री स्वामी आपुल्या चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनाचा जन असंख्यात पातले ते तेथे क्षणार्धात समाज दाटला. बहुत एकची गर्दी झाली दर्शन घेऊन चरणाचे. मंगलनाम गर्जती वाचू हेतू पुरवावे म्हणून या विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती कोणी फळे समर्पिती नाना वस्तू अर्पण करीती. मिती मिती तयाचे गुण नाही मिती तयाचे. कोणी कोणी नवसाते करीती कोणी काही आणून देती कोणी काही संकल्प करीती चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहता मनामाझे आश्चर्य करिता क्षण एकटा तासे वैरभाव विसरून स्वामी पुढे जे जे पडले होते पदार्थ ते असंख्य जन ते निजहस्ते समर्थ संन्याशा पुढे लोटती. मोडली जनाची गर्दी तो येऊन या सेवेकरी सेवेकरी संन्याशापुढे नानापरी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अनुदकाशी. सूर्य जाता अस्ताचळाची तेथून उठले दोघे संन्यासी. त्या दिवशी राहिले केवळ उपासी. रात्र होता तयासी अनुदक वर्ज्य असे ते पातले करू छळना त्यासी झाली विटंबना. दंडवत गोष्टीत जना अवतरले यतीवरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रगत कथा समंत सदा परिसोत प्रेमळ भक्त चतुर्थ अध्याय गोडा. श्री स्वामी राजा पूर्णमस्तु. श्रीस्तु शुभम भवतु.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.